सध्या रवी राणा आणि नवनीत राणा हे भाजपच्या जवळचे मानले जात आहे. मात्र यामुळे अमरावती भाजपमध्ये अस्वस्थता वाढल्याचं दिसून येत आहे. अमरावती भाजपचे ज्येष्ठ नेते तुषार भारतीय यांनी प्रतिक्रिया देत एक प्रकारे आपला रोष व्यक्त केला. त्यांनी रवी राणा यांच्यावर निशाणा साधला.
भारतीय जनता पार्टीचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते रवी राणा आहेत. त्यामुळे त्यांनी उद्या जर असं म्हटलं की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष भाजपमध्ये येणार आहे, तर ते आंतरराष्ट्रीय, त्यांना काय, ते कोणालाही म्हणू शकते ते हे प्रवेश येणार आहे. पण ते स्वतःबद्दल बोलत नाही. त्यांनी स्वतःबद्दल खुलासा करावा की भारतीय जनता पार्टीमधल्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांनी केलेला अपमान वेळोवेळी, त्यांच्या नगरसेवकांच्या कामावर स्वतःचे बोर्ड लावले, भारतीय जनता पार्टीवर केलेला हल्ला, याबद्दल पहिले त्यांनी स्वतःचं मत मांडावं ना. हा भाजपमध्ये येतो आहे, तो भाजपमध्ये येतो आहे, हे भाजपचे प्रवक्ते सांगतील. या उपऱ्याला कोणी सांगितलं हे सांगायसाठी? त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर कोणाचाच विश्वास नाही, ना जनतेचा, ना media, ना कोणाचाच विश्वास नाही आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नये.
भाऊ, सर्वांचे प्रवेश.
नाही, सामान्यांच्या मनात प्रश्न नाहीच आहे. सगळ्यांना माहिती आहे की ते भाजपमध्ये येत नाही, कारण की भाजप एक तत्वनिष्ठ, एक विचाराचा पक्ष आहे.